हॅलो, दीदी किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा तुम्ही आज हॉटेल टाईप छोले मसाला कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. अशी झणझणीत बनवते ना, छान असं बघा तरी किती मस्त अशी आली आहे ना. अशी भाजी बनवणं मी शिकवते तुम्हाला आज. बघा तर मग मी स्वच्छ असे रात्री अर्धा किलो छोले भिजून टाकले. मी सकाळी उठले, मी त्याला धुवून घेतले स्वच्छ असं कुकरमध्ये 4 ते 5 लवंग घेतली, 4 ते 5 काळी मिरची घेतली, 2 तुकडे दालचिनीचे घेतले मी आणि दोन तमालपत्र घेतले आणि एक इलायची टाकली. आणि याच्यामध्ये थोडंसं म्हणजे तीन गड्डे असे मोठे मोठे कांदे स्वच्छ धुवून लांब लांब चिरून टाकले, म्हणजे कांद्याने चांगली अशी ग्रेव्ही थिक्क होती छान अशी. आणि एक उबळीत तेल टाकून घेतलं, याच्याने नाही का पटापट असं छोले बारीक असे मऊसूत असे शिजून जातात, म्हणून मी तेल टाकते ह्याच्यामध्ये. आणि तेल टाकणं जरुरी आहे आणि तुम्ही पण टाकसान प्लीज. आणि अशी 7 ते 8 शिट्ट्या लावून घ्यायचं असं मस्त आणि व्यवस्थित असं 7 ते 8 शिट्ट्या लावून घ्यायचं. आणि बघा तुम्ही 7 ते 8 शिट्ट्याच्या नंतर अशी भारी छोले शिजून निघतात ना, छान असे छोले शिजून निघतात. असं तुम्ही म्हणसान की खरोखरच आपण पहिले काऊन नाही ही भाजी आपण शिकून घेतली इकडून असं म्हणसान. आणि चॅनलवर आल्यावर नाही का तुम्ही सबस्क्रायबर केल्याशिवाय आणि कमेंट केल्याशिवाय जाणार नाही. आणि इकडं मी कढई तापून घेतले, 3 ते 4 उबळी तेल टाकले, कारण की माझी भाजी जास्त जास्त लोकांची बनवते ना मी घरामध्ये. आमच्या छोल्याची भाजी लई आवडती सगळ्यांना, म्हणून मला जास्त बनवावं लागते. आणि बघा मी तेल तापून घेतले, जिरा टाकले, जिरा तडतडून घेतले, तेजपत्ता टाकले 4 2 पत्ते आणि एक दोन असे हे काय म्हणतात त्याला दालचिनी टाकले आणि विलायची टाकले आणि बारीक चिरून कांदे टाकले छान असे, त्याला परतून घेतले मी. बघा तुम्ही कसं छान असं परतून घेतले मी, मस्त परतून घ्यायचं थोड्या वेळ असं एकदम असं लाल होऊस तर परतायचं त्याला आपल्याला एकदम, म्हणजे त्याचा आता अशी बघा कलर कसं गुलाबी कलर असं आलंय, असं थोडंसं हलवत परतत राहायचं व्यवस्थित. आणि तुम्ही एवढं कांदा परतूस तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा मी कढीपत्ता पहिलं टाकणं विसरून गेलते, म्हणून मी आता टाकले कढीपत्ता. आणि पण कढीपत्ता टाकल्यावर बी छान असं होतं, काही विषय नाही, नाही टाकलं तरी पण काही विषय नाही. पण बघू शकता तुम्ही मी कसं मस्त असं भाजून घेतले कांद्याला, कसलं मस्त असं कलर आलंय छान असं. आणि तुम्ही म्हणसान की हे कढई अशी म्हणजे काळी आहे, हे आमचे पहिले चुलीवरचे भांडे आहे ना, आणि आता मी गॅसवर करतो म्हणून थोडंसं भांडे काळे झाले. आणि बघा मी कांदे लाल झाल्यावर अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा टाकून घेतली आणि त्याला पण असं मस्त असं परतून घेतले. आणि हे घरी बनवलेला मसाला आहे, मी घरी बनवलेलाच मसाला टाकते छान असं. ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी मसाल्याची पण रेसिपी तुम्हाला सांगते. आणि त्याच्याशिवाय भाजी चांगली लागत नाही म्हणून मी इथलं माझ्या घरचाच मसाला टाकते, मी घरचं बनवलेलं छान असं. बघा कसं परतून घेतले मी, मस्त असं कलर आले ते मसाल्यामुळं, किती छान असं कलर आले त्याला बघू शकता तुम्ही. आणि बाजूने तेल असं सुटून गेलं आहे त्याला. मस्त टमाटे टाकले मी दोन असे बारीक चिरून दोन टमाटे टाकले. त्याला पण आपण छान असं परतून घ्यायचं टमाट्यांना बी. आणि बघा मी एक चमचा भरून छोले मसाला टाकले. छोले मसाला टाकले मी चवीनुसार. मी मिरची पावडर, मी जास्त भाजी बनवली म्हणून मी जास्त मिरची पावडर टाकली आहे आणि हळद टाकली. आणि असं त्याला थोडंसं परतून घ्यायचं छान असं मस्तपैकी परतून घ्यायचं. कशी मस्त अशी परतायला लागली बघा आपला मसाला जेवढा छान भाजन तेवढी टेस्टी अशी भाजी होती. आणि बघू शकता तुम्ही मी पण किती छान असं भाजायला लागले. त्याच पद्धतीने तुम्ही पण भाजाल मसाला छान असं. थोडंसं पाणी टाकायचं त्याला व्यवस्थित असं भाजा, म्हणजे थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ टाकून दिलं ना, पाण्याने कसं टमाटे लवकर शिजतात आणि मसाल्याला चांगला असं तर्री येते, छान अशी तर्री येते ना, म्हणून मी पाणी टाकून भाजते. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं बघा तुम्ही कसं छान असं मी परतून घ्यायला लागले. असं म्हणजे पुढंच नाही हे राहायला पाहिजे. मग टमाटे बारीक बारीक पण झाले आणि मी थोडंसं इकडं आता कुकर त्याला झाकून ठेवलं तिकडं आणि कुकर उघडून बघितले, वाव किती छान असे छोले शिजले आपले. कांदे पण कसे बारीक असे झाले. थोडंसं दाबून बघायचं, बघा किती छान असं छोले शिजले माझे. छोल्याची भाजी अशी बघा इकडं तर्री पण किती छान आली आहे. बघू शकता तुम्ही अशी अशी कशी मस्त अशी तर्री आली आहे ना. मग मी आता हे थोडंसं त्याला फोडून घ्यायचं, त्याला नाही का असं चमच्याने असं फोडून घ्यायचं मस्तपैकी असं, म्हणजे बारीक झाल्यावरच ते थोडंसं चव चांगली लागते. म्हणजे हे सगळं आपण बारक्या छोट्या मोठ्या गोष्टी केलं ना तेव्हा भाजी हॉटेल टाईप लागते. बघा मी टाकून घेतले याच्यामध्ये, छान अशी तर्री आली आपल्याला भाजीला पण. आणि मी सगळे पहिले दाणे असे टाकून घेतले छोल्याचे, बघू शकता तुम्ही सगळं भाजी म्हणजे असं टाकून घेतलं असं. आणि त्याला थोडंसं परतून घ्यायचं. सॉरी बरं का, <laughs> मी परतून परतून घेतले, मस्त असं परतून घेतले. मला जेवढी लागते तेवढी मी बनवून घेतले. तुम्ही थोडी बी बनवू शकता, काही विषय नाही. बघू शकता तुम्ही का मसाला मस्त असा दिसायला लागला आपल्या भाजीमध्ये. आणि नंतर मला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकले. बघा कशी अशी तर्री आली ना. छोटे मुलं तर असे बोटं चाटून खातील ना, खूप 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 आवडती. आणि प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.